नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत घोडोलकर. आज आपण जाणार आहोत चिपळूण येथील सावर्डा गावात शिवसमर्थगड बघायला. माझ्याबरोबर आहे माझा छोटा भाऊ सिद्धेश गुरव. पुढे जाऊन आपल्याला रिक्षा पकडायला लागेल. अशा प्रकारे आपण रिक्षा पकडलेली आहे आणि पाच मिनिटात आपण त्या ठिकाणी पोहोचू.
पावसात हिरवं हिरवं गार झाला असेल. आहे का मठ? हॉटेल आहे का एक नंबर. हा का?
अशा प्रकारे आपण पोहोचले आहोत शिवसमर्थ गड बघायला. हे तुम्ही बघू शकता, शिवकालीन हे जे मावळे आहेत त्यांचे हुबेहूब इथं पुतळे उभारण्यात आले आहेत. रस्त्याच्या दोन्ही साईडला पण हे तुम्ही बघू शकता. इथे आहे मेन दरवाजा.
चल होतो.
आपण पोहोचलो आहोत. रस्त्याच्या दोन्ही साईडला
हम्म.
प्राचीन काळाचे मावळे होते, त्यांचे हुबेहूब पुतळे निर्माण करण्यात आले आहेत.
हम्म.
तू कसा बनवत तू दाखवा मला.
हम्म.
हे बघू शकता तुम्ही, ही कोकणातली एक प्रसिद्ध जी आहे सह्याद्री पर्वतरांग, हा गडाच्या समोरच्याच बाजूला ते आहे.
हो हम्म.
इकडे जे आजी आहेत ते आपल्या गुरांना चरवत आहेत. इकडे सर्वात चांगली जी गोष्ट केली आहे ती म्हणजे लहान मुलांसाठी एक उद्यानसुद्धा त्यांनी ओपन केलं आहे, म्हणजे बनवलं आहे.
हम्म.
आता आपण तिकडे जाणार आहोत, ते लहान मुलांसाठी उद्यान बघूया आपण कशा प्रकारे त्यांनी बनवलं आहे ते.
चल मामा.
कधी तुम्ही जर आलात चिपळूण साईडला तर नक्की इकडे भेट द्या तुम्ही, खूप चांगला आहे. आतमध्ये पण खूप मंदिर वगैरे आहेत, पण आतमध्ये फोटो वगैरे काढायला परमिशन नाही दिलं आहे, फाईन आहे. लहान मुलांचे जे उद्यान आहे ते पाच मिनिटाच्या अंतरावरती त्यांनी बनवलं आहे. पुढे जाऊन बघूया आपण. उद्यानाच्या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत. श्री स्वामी समर्थ उद्यान म्हणून आहे.
जायचं वरती एकदम आम्हाला जायचं हे फोटो काढायला.
सध्या उद्यानामध्ये कोणी नाही आहे. खूप खूप चांगल्या प्रकारे असं हे उद्यान केलं लहान मुलांसाठी. दहा वर्षाच्या आतमध्ये मुलं आहेत त्यांच्यासाठी आहे. विविध खेळणेसुद्धा आहे तिकडे, जे ते मुलं खेळू शकतात. स्विमिंग पूल पण वरती बनवलेलं आहे. हे बघा, लहान मुलांसाठी खूप सुंदर असं बनवलं आहे स्विमिंग पूल. आणि कोकणामध्ये मी असं पहिल्यांदाच बघितलं की जे लहान मुलांसाठी पण तिथे केलं आहे उद्यान वगैरे.
शी, हे स्विमिंग पूल इथं तिकडनं वॉचमॅन आहे.